रमजान ईद निमित्त शहरातील बाजारपेठेतील दुकाने रात्री दोन वाजेपर्यंत द्या विविध पक्षाचे जिल्हाधिकारी यांना निवेदन आज शनिवार सहा एप्रिल रोजी दुपारी चार वाजेच्या आणि जिल्हा काँग्रेस कमिटी पदाधिकारी आणि व्यापारी बांधवांच्या वतीनं परभणी जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले असून निवेदनात असे नमूद करण्यात आले आहे की सध्या पवित्र रमजान महिना सुरू असल्याने पवित्र रमजान महिन्यात मुस्लिम बांधवांना दिवसभराचा रोजा आणि रात्रीची नमाज अदा करण्यासाठी रात्री वेळ होत आहे त्यामुळे रात्री त्या रमजानच्या इच्छा खरेदीसाठी लोक उशिरापर्यंत शहरातील बाजारपेठ मध्ये येत आहे त्यामुळे पवित्र रमजान ईद शहरातील बाजारपेठेचा वेळ रात्री दोन वाजेपर्यंत वाढवून द्यावा अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे यावेळी भारतीय जनता पक्ष अल्पसंख्याक मोर्चा जिल्हाध्यक्ष हर की तरह इस साल भी एक दिन अभी जो रहे ईद के इसमें टाइम बढ़ा के हमने कलेक्टर साहब से मांगे हैं परभनी में नहीं पूरे महाराष्ट्र में सभी जिलों में टाइम बढ़ा के दिए इसलिए हम परभनी में भी दो बजे तक का टाइम देने के लिए हम कलेक्टर साहब को एक निवेदन दिए हैं और उम्मीद करते हैं कलेक्टर साहब दो बजे तक हमें सभी व्यापारियों को टाइम देंगे खरीदी के लिए सर्व व्यापारी बंधु वती पर शहर आज मुस्लिम बंधव जी ईद साजरी होती ईद निमित्त कच्ची बाजार मतलब आ, मार्केट आपला ग्रँड रोड पासून ते शिवाजी रोड शिवाजी चौक शिवाजी महाराज चौक ह्या ठिकाणचा जो मार्केट आहे तो दरवेळेस रात्री उशिरापर्यंत उघडा असतो परंतु निवडणुकीमुळे या ठिकाणी आचारसंता असल्यामुळे पोलीसवाले हे सर्व व्यापाऱ्यांना अकरा वाजताच दुकानं बंद करायला लावायला म्हणून आम्ही सर्व व्यापारी बंधू परभणी शहरातील ही विनंती घेऊन कलेक्टर साहेब आलो की ह्या समाजातील लोक हे रात्रीच्याच त्यांच्या महिला झाले पुरुष मुलं हे रात्रीच्याच खरेदी करतात आणि रात्रीच्या वेळेस खरेदी करत असल्यामुळे ह्या इथला पायंडा पडलेला आहे त्यामुळे कमीत कमी रात्रभर नाही तर कमीत कमी दोन वाजेपर्यंत सर्व दुकानदारांना दुकान, दुकान उघडे राहण्यासाठीची परवानगी द्यावी ती विनंती करण्यासाठी आम्ही सर्व पक्षीय सर्व समाज आणि व्यापारी म्हणून आम्ही या ठिकाणी हे निवेदन देण्यासाठी आलो ही मागणी आम्ही त्यांच्याकडे केलेली के आहे कलेक्टर साहेबांच्या सोबत परत एक मीटिंग होऊन यात आम्हाला न्याय मिळेल अशी आम्हाला अपेक्षा आहे धन्यवाद सर्व पक्ष सर्वांच्या वतीनं एक प्रतिनिधित्व करून मी आहे कमलकिशोर अग्रवाल साहेब आहेत हम्मू हम्म चौसेफ आणि आमच्यासोबतची पठाण आणि ही सर्व मंडळी आहे आम्ही सर्वांनी मिळून आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन दिलं आणि ईद निमित्त जी साहित्य विकल्या जातं ते साहित्य विक्री करण्याकरता त्या छोटे छोटे व्यापारी आणि दुकानदारांना जी रात्रीची मुदत आहे ती वाढून कमीत कमी दोन वाजेपर्यंत द्यावी त्याचं प्रमुख कारण असं आहे की दिवसभरचा रोजा प्रचंड ऊन प्रचंड गरमी त्यानंतर ज्यावेळेस स्वयंपाक पाणी महिलांना करायचं असतंय आणि ते करून ज्यावेळेस तराबीची नमाज संपते म्हणजे साडेदहा अकरा वाजता ज्याला कमीत कमी तर ती नमाज संपल्याच्या नंतर नंतर दोन तीन तास ज्यावेळी सर्व समाज समुदाय खरेदीला निघतो एक चांगल्या शांत वातावरणात नेहमी शांत वातावरणात ही खरेदी झालेली आहे ती खरेदी सुकर व्हावी सुलभ व्हावी आणि सगळ्यांना आपल्या पद्धतीनं साहित्य खरेदी करण्यात यावं ही सुलभता व्हावी एवढ्याच दृष्टिकोनातून आम्ही आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांना एक निवेदन दिलं आणि ही दुकानाची वेळ वाढून दोन वाजेपर्यंत करण्यात यावी अशी आम्ही सर्वांच्या वतीनं ही मागणी केली